स्टेशनवर आपणाला उतरून घ्यायला रघुनंदन येईल याची वृंदाला खात्री होतीच. त्यामुळे गाडीचा वेग कमी होऊन ती स्टेशनात शिरली तशी ती उठून दारात आली आणि तिने फलाटावर दोन्ही बाजूला नजर टाकली. माणसांनी गजबजलेला फलाट संपला. धावत्या चित्रासारखा नजरेसमोरून सरकत होता. फलाट संपला, गाडी उभी राहिली, पण रघुनंदन तिला कुठे दिसेना. गर्दीत दिसला नसेल तेव्हा प्रथम आपण सामान उतरून घेऊ आणि मग बघू असा विचार करून तिने सामान उतरवून घेतले आणि फलाटावर दोन्ही बाजूंना ती पाहत राहिली. पण तो त्या गर्दीत कुठेच नव्हता. इच्छेविरुद्ध तिचे मन निराश झाले. बरेचसे उतारू निघून गेले होते. आता जास्त वाट बघण्यात अर्थ नाही असा विचार करून तिने हमालाला सामान उचलून घ्यायला सांगितले आणि ती निघाली. हमालाने म्हटले, बाई, एकट्याच आहात तुम्ही? संगती कुणी नाही? त्याच्या चांभार चौकशीचा तिच्या निराश मनाला राग आला, पण त्याचे बोलणे न ऐकलेसे करून ती चालू लागली. फलाट आता जवळजवळ रिकामा झाला होता. बाहेर पडून ती व्हिक्टोरियाकडे वळली तेवढ्यात दुरून कुठून तरी रघुनंदनची वृंदा वृंदा अशी हाक तिच्या कानी आली. झटकन तिने मागे पाहिले. रघुनंदन घाईघाईने जवळजवळ पळतच येत होता. तो कुठल्या तरी समारंभाहून आला आहे हे त्याच्या पोशाखावरून आणि कोटाला लावलेल्या गुलाबाच्या फुलावरून स्पष्ट दिसत होते. काही खास समारंभ असल्याशिवाय सूट टाय असा पोशाख रघुनंदन सहसा करीत नसे. घाईघाईने आल्यामुळे त्याचा गोरा चेहरा लालबुंद झाला होता नि घामाने डबडबला होता. त्याने हमालाला म्हटले, ती समोर टॅक्सी दिसते त्यात सामान नेऊन ठेव. आणि वृंदाला म्हटले, टॅक्सी एवढी भरधाव सोडली तरी शेवटी उशीर झालाच. तिने म्हटले, अरे मग धावपळ कशाला? मी मुंबईत आता नवीन का आहे? एकटी आले असते मी घरी. पण त्याच वेळी तिचे मन म्हणत होते, काय खोटे बोलते आहेस. चेहरा टिपून काढीत टॅक्सीकडे वळत त्याने म्हटले, वा, पण मी आलो नसतो तर तुला काय वाटलं असतं? काय वाटायचं आहे? मला वाटलं असतं आयत्यावेळी कुठच्या तरी अपरिहार्य कारणामुळे येऊ शकला नाही, नाहीतर आल्याशिवाय कधी राहिला नसता. रिंदा, तुझ्यासाठी कुठचंही कारण अपरिहार्य नाही आणि कुठचीही गोष्ट अशक्य नाही. टॅक्सी चालू झाल्यावर तिने विचारले, आज एवढी कसली धांदल होती? आमच्या ऑफिसमध्ये कर्णिक होता ना, त्याची बदली झाली. त्याला आज ऑफिसमध्ये निरोप समारंभाची पार्टी होती. आणि ऑफिस क्लब सेक्रेटरी म्हणून सर्व व्यवस्था तुझ्याकडे असणार. अर्थातच, पण तिकडे काम करीत होतो आणि चित्त स्टेशनकडे. जाणाऱ्याला निरोप देण्यापेक्षा येणाऱ्याचं स्वागत आधी करायला हवं. ती हसलीने म्हणाली, बरं, आणखी काही विशेष बातमी आहे तर? आमचा ब्रिजचा क्लब मोडला.
का? कारण राजाचं लग्न झालं. खरं? कुणाबरोबर? त्यांच्या शेजारच्या सरोजबरोबर? छे छे, दुसऱ्याच कुणा पोरीबरोबर. लग्न होईपर्यंत बेट्याने आम्हाला दाद लागू दिली नाही. बाकी रजिस्टर लग्नाचा गाजावाजा नसतोच म्हणा. एकूण तो संसारी झाला आणि तिथली आमची पत्त्याची बैठक मोडली. एकूण मी गेल्यानंतर बरीच उलथापालथ झाली तर. अगं, मे आणि जून हे दोन महिने माणसाच्या जीवनाच्या उलथापालथीचेच महिने असतात. मग सध्या कुठे बसते तुमची बैठक? जागा कुठे आहे बसायला? सगळेच संसारी. मधुकऱ्यासारखे प्रत्येकाच्या घरी वार लावले आहेत आता. आठवड्यातून एक वार प्रत्येकाकडे. आज आपल्या घरी वार होता, पण मी नको म्हणून सांगितले. ते का म्हणून? उगीच. नाना आजोबा ठीक आहेत ना? उत्तम. लीलाताई? सगळी चाळ खुशाल आहे. काय गंमत आहे, सगळ्या चाळीची खुशाली विचारते आहेस, पण ज्याची विचारायला हवी त्याची मात्र विचारित नाहीस. ती हसली. दृष्टीआड असणाऱ्या माणसाचं कुशल विचारायचं असतं, दृष्टीसमोर असणाऱ्याचं ते दिसतच असतं. बोलता बोलता टॅक्सी दाराशी येऊन उभी राहिली. दुसऱ्या दिवशी दुपारी वृंदा काशीताईंना भेटण्यासाठी शिवणाच्या वर्गात गेली. पण तिथे तिला कळले की चार पाच दिवसांपासून काशीताई आल्या नाहीत, त्या रजेवर आहेत, त्यांच्या घरी कुणीतरी आजारी आहे. ती तडक त्यांच्या घरी गेली. नीलकंठरावांच्या डोक्यावर बर्फाची पिशवी ठेवलेली होती आणि काशीताई त्यांच्या उशाशी बसलेल्या होत्या. वृंदाला पाहत्याच त्यांनी म्हटले, ये ना, केव्हा आलीस? कॉटजवळ अंथरलेल्या चटईवर वृंदा बसली आणि तिने हलकेच म्हटले, कालच आले. आज शिवण क्लासात गेले, तिथे कळलं तुम्ही चार पाच दिवस आला नाहीत. किती दिवस झाले ताप येतोय? आजचा सहावा दिवस आहे. दोन चार दिवसात नॉर्मलला येईल असं डॉक्टर म्हणतात. तशी प्रकृती ठीक आहे. तेवढ्यात नीळकंठरावांनी डोळे उघडले आणि म्हटले, कोण आहे? आपली वृंदा आले तुम्हाला पाहायला. वृंदा चटकन उठली आणि त्यांच्याजवळ जाऊन म्हणाली, कालच आले मी कैलासपुराहून. तुमच्यासाठी मी आमच्या कैलासनाथाचा अंगारा आणलाय. बोलता बोलता तिने हातातल्या पिशवीतून अंगाऱ्याची पुडीनी नारळ काढला आणि काशीताईंच्या हाती देत म्हटले, दादाजींनी हा तुम्हाला प्रसाद दिलाय. निळकंठरावांचा चेहरा उजळला. त्यांनी काशीताईंना म्हटले, पाहिलंस? त्या एकाच शब्दात जे अनंत शब्दभांडार ध्वनित झाले होते ते काशीताईंना बरोबर समजले. त्या हसल्या. अंगाऱ्याची पुडी उघडून त्यातला त्याने निळकंठरावांच्या कपाळी लावला, स्वतःच्या कपाळी लावला आणि पुडी करून त्यांच्या उशीखाली ठेवली. वृंदाने काशीताईंना म्हटले, मी काही करायला लागू का? छे ग, बैस तू. तेवढ्यात निळकंठराव म्हटले, जा तू वृंदाला चहा दे. काशीताईंनी हसून म्हटले, पाहिलंस, तापात सुद्धा तुझी काळजी करतात. वृंदा चटकन उठली, तुम्ही बसा, मी पेटवते स्टोव.
वृंदाने चहा केला तेवढ्यात काशीताईंची तीन मुले शाळेतून आली. त्यांच्या पाठोपाठ मोठाही कामावरून आला. काशीताईंनी ताप बघितला. ताप कमी झाला होता. त्यांनी बर्फाची पिशवी काढून टाकली. त्यांची जागा आता मोठ्या मुलाने घेतली आणि स्वयंपाकघरातला चहाचा पसारा तीन मुले आवरू लागली. काशीताईंना आणि निळकंठरावांना शोभण्यासारखीच त्यांची मुले गुणी आहेत हे वृंदाला ती चार पाच वेळा आली असल्यामुळे माहीत झाले होते. मुलांचा आणि तिचा आता परिचयही झाला होता. काशीताईंनी म्हटले, आता रात्री आठपर्यंत मला हा अशोक यांच्या कॉटजवळ फिरकू नाही द्यायचा. वडिलांचे मस्तक टॉवेलने पुशीत अशोकने म्हटले, ते स्वाभाविक आहे. स्वतःच्या पाळीत एक पुजारी दुसऱ्या पुजाऱ्याला देवळात थारा कसा देईल? निळकंठरावांनी हसून म्हटले, माझ्या मुलात आमचा हा अशोक फार खुळा आहे. काशीताईंची मुले अगदी न कंटाळता हौसेने वडिलांची सेवा करतात हे तिने पाहिले होते. पण आपल्या अपंग वडिलांविषयी त्यांच्या मनात इतका पूज्य भाव असेल याची तिला कल्पना नव्हती. तिच्या मनात आले, भोवताली एवढे प्रेमळ वातावरण असल्यावर चांगल्या माणसाला सुद्धा अपंग होण्याचा मोह होईल. काशीताईंनी कोपऱ्यातली चटईची गुंडाळी उचलली नि म्हटले, चालू दे पितापुत्रांचं प्रेम. चल वृंदा, आपण बाहेर गॅलरीत बसूया. गॅलरीत चटई अंथरून दोघीजणी बसल्या. काशीताईंनी म्हटले, तुझा शिवणाचा कोर्स पुरा झालाच, आता भरसकामाचा कोर्स घेणार आहेस का? नाही बाई, मला त्या कोर्सची आवड नाही आणि माझ्या दृष्टीने तो मला फारसा उपयुक्तही वाटत नाही. मग नाईट स्कूल सोडून दिवसा शाळेत जाणार आहेस का? वृंदाने हसून म्हटले, छे छे, इथं नाईट स्कूलची चांगली सोय असता दुपारी अकरा ते संध्याकाळी पाच म्हणजे दिवसा सहा तास मोडण्याएवढं मला त्या शिक्षणाला महत्त्व द्यावंसं वाटत नाही. गेले वर्षभर काशीताईंचा वृंदाशी निकट परिचय झाला होता. तिचे विचार त्यांना माहीत झाले होते आणि त्या विचारांची दिशा रुळलेल्या मार्गाहून फार वेगळी आहे हेही त्यांना कळून चुकले होते. म्हणूनच तिच्याविषयी त्यांच्या मनात ओढ उत्पन्न झाली होती. दोघीतला मोकळेपणाही चांगला वाढला होता. त्या हसल्या नि काहीशा कौतुकाने म्हणाल्या, काय विलक्षण मुलगी आहेस तू. अगं B A, M A, P H D होणे हे मुलींचं ध्येय असतं अन महत्त्व. वृंदाने हसून मध्येच म्हटले, जमलं तर मीही होणार आहे. पण बाई, तुम्ही इंटर पास झालेल्या असून सुद्धा तुमचा मोडलेला संसार शिवणाच्या शिक्षणाने तुम्ही उभा केलात, हे सुद्धा विलक्षण नव्हे का? म्हणजे वेळप्रसंगी जे शिक्षण जीवन जगवतं ते शिक्षण अधिक महत्त्वाचं असंच नाही का? खरं आहे वृंदा, कुठच्याही शिक्षणाचं महत्त्व त्यातल्या पदवीवर, पांडित्यावर अवलंबून नसून जीवन जगविण्याच्या उपयुक्ततेवर अवलंबून असतं. बरं, मग आता काय करणार आहेस तू? तेच मी तुम्हाला विचारणार होते. बाई, तुम्हीच सांगा काय करू? दुपारी दोन तीन तास मोकळीच असते, तो वेळ कुठच्या तरी उद्योगात गुंतवला पाहिजे.
काशीताईंनी थोडा वेळ विचार केला आणि म्हटले, तू आमचं चिंचपोकळीचं कल्याण मंदिर बघितलंस का? नाही, तुम्ही दोन तीनदा म्हणाला होतात पण मला जमलंच नाही यायला. मला वाटतं तू ते एकदा बघायला यावंस. तिथे तुझ्या दृष्टीने शिकण्यासारखं पुष्कळ आहे नि शिकवण्यासारखंही बरंच आहे. बेबीच्या वडिलांचा ताप उतरला की एकदा जाऊया आपण. आणि मग आठ दहा दिवसांनी वृंदा काशीताईंबरोबर कल्याण मंदिर पाहायला गेली. कल्याण मंदिर या संस्थेविषयी वृंदाला काहीच कल्पना नव्हती. रस्त्यात तिने काशीताईंना माहिती विचारली, पण त्यांनी हसून म्हटले, आपण तिथे आता चाललोच आहोत, प्रत्यक्षच बघ ना. चिंचपोकळीला उतरल्यावर मुख्य रस्ता सोडून आत बरेच चालत गेल्यावर समोर एकमेकांना चिकटलेल्या पाच सहा चाळी दिसल्या. त्यात माणसांची फारशी गर्दी दिसत नव्हती, पण गॅलरीतून आणि खिडक्यातून दर्शनी सामानाची जी दाटीवाटी दिसत होती त्यावरून तिथल्या भरगच्च वस्तीची सहज कल्पना येत होती. आसपास जिकडे तिकडे कचरा पडलेला होता आणि इकडे तिकडे तुरुतुरू धावणाऱ्या असंख्य कोंबड्या चोचीने तो कचरा पसरून टाकीत होत्या. चाळीच्या खालच्या ओट्यावर आणि वरच्या गॅलऱ्यातून लहान मोठी मुले खेळत होती, काही भांडत होती. पुरुष मंडळी फारशी दिसत नव्हती. बायका काही कामकाजात गुंतलेल्या होत्या, काही गप्पा मारीत बसल्या होत्या. मधूनच कुठून तरी पोराला बदडण्याचा आणि त्याच्या किंचाळण्याचा आवाज कानी येत होता. मागच्या चाळीत कुठेतरी बायकांचे भांडण चाललेले ऐकू येत होते. ते सारे दृश्य पाहताना वृंदाच्या नजरेसमोर कैलासपुरातली पटेल शेरी उभी राहिली. काशीताईच्या मागोमाग त्या चाळी ओलांडून ती मागच्या बाजूला असलेल्या एका चाळीत शिरली. ही चाळ कितीतरी व्यवस्थित आणि स्वच्छ दिसत होती. खाली डाव्या बाजूच्या शेवटच्या दोन खोल्यामध्ये कल्याण मंदिर अशी अक्षरे लिहिलेला एक मोठा फलक होता. काशीताईंबरोबर ती शेवटच्या खोलीत गेली. खोलीत मोठी सतरंजी अंथरलेली होती. दारासमोरच भिंतीजवळ तीन स्त्रिया बसलेल्या होत्या. त्यापैकी दोघी प्रौढ होत्या आणि एक वृंदा एवढीच होती. डाव्या हाताला खिडकीशी एक उतरते मेज होते आणि त्या मेजाजवळ कृश शरीराचे, काळे सावळे आणि चष्मा लावलेले सुमारे पन्नाशीचे एक प्रौढ गृहस्थ बसलेले होते. त्यांच्या अंगात खादीचा शर्ट, हिरवट रंगाचं जाकीट आणि डोक्याला काळी टोपी होती. त्यांचा चेहरा पाहता तिला एकदम दादाजींची आठवण झाली. तसाच दयार्द्र आणि शांत चेहरा. बसलेल्या स्त्रियांशी ते काहीतरी बोलण्यात गुंतलेले होते. आत जाताच काशीताईंनी त्यांना नमस्कार केलेला पाहून वृंदानेही त्यांना नमस्कार केला. त्यांनी हाताने बसण्याची खूण करीत म्हटले, नीलकंठरावांची प्रकृती कशी काय आहे? आता बरी आहे. कालपासून ताप नाही. ही वृंदा, माझ्या शिवणाच्या वर्गातली विद्यार्थिनी. आज आपलं मंदिर बघायला आले. ठीक ठीक, बसा ना. काशीताई, या कमाताईची तक्रार जरा ऐकण्यासारखी आहे. त्या स्त्रियात वृंदा एवढी जी एक साधारण सडपातळ, ठेंगणी, गोरटेलीशी मुलगी होती, तिने काहीशा कुरकुरीच्या स्वरात म्हटले, दादांना तक्रार केलेली आवडत नाही, पण मी काय करू? बायका कुणी शिकायलाच तयार होत नाहीत. काल चाळीत गेले तर तिथल्या पन्नास बायकातल्या अवघ्या दोन बायका येऊन बसल्या. त्यांना काय शिकवणार कपाळ? दादा हसले नि म्हणाले, का बरं? पन्नास बायकांना जे शिकवणार होतीस तेच त्या दोन बायकांना शिकवायचे. मला वाटते कमाताई, तुझी तक्रार उलटी आहे. बायका तुझे ऐकत नाहीत असे नसून तू बायकांचे ऐकत नाहीस. कमाताईने फणकाऱ्याने म्हटले, ऐकलं की, चांगलं ऐकलं. त्यांना कोपरापासून नमस्कार केला नि म्हटलं, नका शिकू बायानो, बसा तशाच, अन आले निघून. तिचा चिडका चढा स्वर ऐकून दादा हसले. कुठचंही काम जबरदस्तीने अगर हुकमाने तडीला जात नाही, पण नुसत्या गोड बोलण्याने सुद्धा साध्य होत नाही. त्यासाठी. दोघी प्रौढ स्त्रियांपैकी एकीने त्यांचे वाक्य पुरे करीत म्हटले, त्यांची मनं तयार करायला हवीत. दादा हसले, नाही, मने तयार व्हायला हवीत. तेच तर काम आम्ही करतो आहोत. कमाच्या गटात आम्ही दोघी आहोत. गेले चार दिवस आम्ही तिघी त्या चाळीत जात आहोत, उपदेश करीत आहोत, साक्षरतेचं महत्त्व पटवून देत आहोत. पण. कमाताईने मध्येच त्राग्याने म्हटले, पण सगळं उपड्या घड्यावर पाणी. दादा हसून शांतपणे म्हणाले, कमाताई, अगं घडा उपडा ठेवून त्यावर पाणी ओतीत राहिलं तर ते घड्यात कसं जाईल? आणि मग फुकट जाते, घड्यात पडत नाही, म्हणून त्रागा करण्यात काय अर्थ आहे बरं? म्हणजे उपदेश करून माणसांची मने तयार होत नाहीत असं तुम्हाला म्हणायचं आहे दादा? कमाने काहीशा आश्चर्याने विचारले. दादानी हसून म्हटले, मी नेहमीच असे म्हणत आलो आहे, नुसत्या उपदेशाने माणसांची मने सुधारत नाहीत, तयार होत नाहीत. म्हणजे उपदेशाचा काहीच उपयोग नाही का? वृंदाला ही कमाताई मोठी धीट पण थोडीशी उतावीळ स्वभावाची वाटली. मघापासून तिनेच प्रश्नांची सरबत्ती सुरू केली होती. बाकीच्या स्वस्थ बसून ऐकत होत्या. पण वृंदाला ही प्रश्नोत्तरे निरर्थक वाटली नाहीत. उलट त्या प्रश्नोत्तरामुळे कल्याण मंदिर आणि दादा या गृहस्थाविषयी तिची जिज्ञासा वाढू लागली. दादानी म्हटले, आहे, तसा उपयोग आहे. तो म्हणजे उपदेश करणाऱ्याला आपण उपदेश केल्याचे समाधान मिळते एवढाच उपयोग. जबरदस्ती करायची नाही, उपदेशही निरुपयोगी. मग उपाय तरी कोणता योजायचा? कमाने अगतिक होऊन विचारले. तिची पुढे जाण्याची इच्छा होती, पण जणू तिला मार्ग दिसत नव्हता. दादांच्या चेहऱ्यावर काहीशी प्रसन्नता झळकली. त्यांनी म्हटले, कमा, काल आपल्या या वाडीत समोरच्या चौकात गारुड्याचा खेळ झाला, होतीस ना तू? हो मग? कमालाच काय, कुणालाच त्यांच्या प्रश्नाचा रोख कळेना. गारुडी खेळाला सुरुवात करण्यापूर्वी पुंगी वाजवतो. पोतडीतला पसारा मांडताना तोंडाने सारखा हर तऱ्हेने बोलत असतो. म्हणजे त्याच्या खेळाला तो अनुकूल वातावरण बनवतो. त्या वातावरणाचा नकळत परिणाम आसपासच्या लोकांवर होतो आणि मग लोक आपोआपच भराभर जमू लागतात.
उत्कंठेने खेळ बघू लागतात. पण समज तो गारुडी आपली पोतडी घेऊन आला आणि ओरडू लागला, चला माझा जादूचा खेळ बघायला या, तर त्या सांगण्याने कुणीसुद्धा त्याच्या पोतडीजवळ फिरकणार नाही. दुसऱ्या प्रौढ स्त्रीने म्हटले, ते सगळं खरं, पण आम्ही काय करायचं ते अजूनही आम्हाला कळलं नाही. दादानी म्हटले, चाळीत शिरल्याबरोबर एकदम साक्षरता प्रसाराचा वर्ग सुरू करण्याची तुमची ही पद्धत म्हणजे मंदिराचा आधी कळस नंतर पाया अशी तऱ्हा होते आहे. कमाने म्हटले, ती कशी? शिक्षण हा तर सगळ्या सुधारणेचा पाया आहे. शिक्षण म्हणजे नुसतं पुस्तकी शिक्षण नव्हे. कागदाचे पुस्तक वाचता येण्यापूर्वी माणसाला व्यवहाराचे पुस्तक वाचता आले पाहिजे. स्वतःचे शरीर स्वच्छ कसे ठेवायचे, घर कसे स्वच्छ ठेवायचे, शेजारणीशी गोडी गुलाबीने कसे वागायचे, एकोप्याने कसे राहायचे, एकमेकांच्या उपयोगी पडून शेजारधर्म कसा पाळायचा, मुलांचे संगोपन कसे करायचे, ही या जीवनग्रंथातली काही पाने आहेत. ही पाने त्यांना प्रथम लिहिता वाचता आली पाहिजेत. म्हणजे या गोष्टी त्यांना प्रथम समजल्या पाहिजेत. यालाच मी अनुकूल वातावरण बनवणे किंवा मन तयार करणे असे म्हणतो. पण त्यांना साक्षर बनवल्याशिवाय, त्यांना शिक्षण दिल्याशिवाय निरक्षर लोकांना या गोष्टी येतील कशा? लोक शिकले, सुशिक्षित झाले की या गोष्टी आपोआपच येतात. नुसत्या शिक्षणाने या गोष्टी येत असत्या तर कित्येक सुशिक्षितांची घरे निरक्षरांनाही लाज वाटावी इतकी घाणेरडी दिसली नसती. एकाच भिंतीच्या अलीकडे पलीकडे राहणाऱ्या पदवीधर शेजाऱ्यात एकमेकांचे तोंड न पाहण्याइतके भांडण झाले नसते. पलीकडच्या ब्लॉकमधले प्रभाकरपंत संकटात सापडले असता अलीकडच्या ब्लॉकमधले दिवाकरपंत शांत चित्ताने रेडिओ लावून सिलोन स्टेशनवर सिनेमा ऐकत बसले नसते. माझी आई निरक्षर होती, पण रोज पहाटे उठून सगळे घर अंगण झाडून ती लखलखीत करायची. सडा रांगोळी घालून शोभा आणायची. घरातच नव्हे तर शेजाऱ्यांशीही तिचा एकोपा असे. कुणाचे दुखले खुपलेले कळले की ही लगेच तिथे जाई. तिला औषधाचे ज्ञान नव्हते, पण तिच्याजवळ सेवाभावी मन होते. त्यांच्या आईचे हे वर्णन ऐकताना वृंदाला एकदम आपल्या आजीची, गोजा आत्याची आणि पटेलांच्या रुखी काकींची आठवण झाली. तिने चटकन म्हटले, पण त्याचं कारण वेगळं होतं. त्यावेळी माणसांच्या जीवनाची बैठकच मुळी परोपकारी आणि आध्यात्मिक होती. धर्मातली महान तत्वे निरक्षर लोकांना सुद्धा मुखोद्गत होती आणि ते गुण त्यांच्या आचरणात उतरलेले होते. आजही आमच्या कैलासपुरात अशी माणसे आहेत. आमच्या गोजा आत्या.
दादा खाली मेजाकडे पाहत आपल्याच विचारात गुंग आहेत, आपल्या बोलण्याकडे त्यांचे लक्ष नाही असे पाहताच ती ओशाळली आणि बोलता बोलता एकदम थांबली. ती थांबली तसे दादा एकदम भानावर आले. त्यांनी वृंदाकडे पाहिले आणि हसून काशीताईंना म्हटले, काशीताई, ही तुमची विद्यार्थिनी तुमच्याही पुढे गेली आहे. काशीताई हसल्या. फार विलक्षण मुलगी आहे ही दादा. दादा हसले आणि मग कमाताईकडे वळून त्यांनी म्हटले, कमा, मघा मंदिराचा मी पाया जो म्हटला तो हाच. माझ्या कार्यपद्धतीची बरोबर रूपरेषा या मुलीने नकळत सांगून टाकली आहे. आता जे गुण वृंदाने सांगितले ते गुण पुन्हा माणसात आणणे, निखळलेली बैठक पुन्हा बसवणे आज जास्त महत्त्वाचे आहे. माणसातली माणुसकी तीच आहे, म्हणून माणुसकीच्या धुळाक्षरांची माणसाला आधी ओळख व्हायला हवी. कमाताईने विचारले, मग पुस्तकी शिक्षणाची, साक्षरतेची काही जरुरी नाही तर? वा, नाही कशी, अगदी अवश्य जरुरी आहे. दुधात साखर पडली तर नको कोण म्हणेल, पण आवश्यक गुणांच्या कोंदणात शिक्षणाचे तेज विशेष फाकेल. तेवढ्यात बाहेर दाराशी कुणीतरी एक गृहस्थ येऊन उभे राहिले. त्यांना पाहता दादांना एकदम कसली तरी आठवण झाली. घड्याळाकडे पाहत ते चटकन उठले आणि दाराकडे जाता जाता काशीताईंना म्हणाले, वृंदाताईला आपली संस्था दाखवा, मीच आलो असतो. काशीताईंनी चटकन मध्येच म्हटले, तेवढ्यासाठी तुम्ही कशाला, मी दाखवते. दादा त्या गृहस्थांबरोबर घाईघाईने बाहेर निघून गेले. त्या दोन प्रौढ स्त्रियांपैकी एकीने म्हटले, काशीताई या आपल्या संस्थेत येणार आहेत का? काशीताईंनी हसून म्हटले, आज संस्था बघायला आली आहे ती, आधी संस्थेची कल्पना तर येऊ दे तिला. कमाताईने म्हटले, पण कल्पना येण्यापूर्वी दादांच्या कार्यपद्धतीची कल्पना त्यांनी आखीव रेखीव सांगून टाकले की वृंदाताई अगदी आल्याबरोबर माझा पराभव केलात. तिच्या बोलण्यात कटाक्ष होता की कौतुक होते हे वृंदाला कळले नाही. तिच्याबरोबर अधिक न बोलता काशीताई वृंदाला घेऊन बाहेर पडल्या आणि शेजारच्या खोलीत गेल्या. तिथे कोपऱ्यात पुस्तके भरलेली काचेची दोन कपाटे होती. दुसऱ्या कोपऱ्यात नकाशाच्या दोन गुंडाळ्या होत्या. खोलीभर तांबडे जाजम अंथरले होते. डाव्या भिंतीकडे एक बैठे छोटे उतरते मेज होते. मागे भिंतीवर मोठा फळा होता. अर्थात इथे कसले तरी वर्ग भरत असले पाहिजेत हे उघड होते. काशीताईने म्हटले, हा या संस्थेचा वर्ग. या वर्गात इथल्या कार्यपद्धतीची पूर्वतयारी शिकवली जाते. काय काय शिकवतात या पूर्वतयारीत? इथे फळ्यावर फार थोडं शिकवलं जातं, पण प्रात्यक्षिके जास्त करावी लागतात. इथे जे शिकवतात त्यात रोजच्या जीवनात उपयोगी पडणारी माहिती, समाजशास्त्र, नागरिकशास्त्र आणि धर्मशास्त्र या विषयांचे ज्ञान देतात. स्त्रियांचा आणि पुरुषांचा वर्ग वेगळा घेतला जातो. स्त्रियांच्या वर्गात बालसंगोपन, रोग्यांची शुश्रूषा, मानसशास्त्र हे विषय अधिक शिकवतात.
रोज वर्ग असतो? आठवड्यातून चार दिवस दुपारी तीन ते पाच भरतो. कामासाठी स्त्री पुरुषांचे वेगवेगळे गट पाडलेले असतात. प्रत्यक्ष काम काय करायचं? त्यालाच तर इथे प्राधान्य आहे. चल दाखवते. वर्गातून बाहेर पडून काशीताई चाळीच्या मागच्या बाजूला वळल्या. चालता चालता त्यांनी म्हटले, स्त्री पुरुषांचे वेगवेगळे गट पाडलेले आहेत, पण दोन्ही गटांनी एकमेकांच्या सहकार्याने काम करायचे. प्रत्येक गटाला एक एक चाळ नेमून दिली आहे. ती चाळ आणि त्यातली माणसे त्या त्या गटाने आपापल्या मगदुरीप्रमाणे सुधारायची. समोरच्या चाळीत आज सुशीलाबाईंचा गट असेल. समोरच्या चाळीत खालच्या मजल्यावर सहाव्या खोलीच्या दाराशी चार पाच बायका उभ्या राहून आत डोकावून पाहत होत्या. काशीताईंनी म्हटले, आज त्या खोलीत रंगीत तालीम दिसते आहे. वृंदा त्यांच्या मागोमाग बाहेरच्या ओट्यावर खिडकीशी उभी राहिली. खिडकीतून आतले सगळे दिसत होते. आत घर व्यवस्थित कसे लावावे याचे प्रात्यक्षिक चालले होते. सुशीलाबाई पदर खोचून सामान व्यवस्थित लावीत होत्या, कचरा काढीत होत्या. घरची कारभारीण वीस बावीस वर्षांची तरुणी होती. ती सुशीलाबाईंना मदत करीत होती. खोली व्यवस्थित लावल्यावर सुशीलाबाईंनी घरमालकिणीला आणि दारात जमलेल्या बायकांना म्हटले, बघा बरं, लक्ष्मीचं घर आता शोभिवंत दिसतं ना? तर वो सांचे कारभारी घरी आले की आपलं घर बी त्यांना उमगायचं नाही. लक्ष्मी लाजली. सुशीलाबाईंनी म्हटले, लक्ष्मी, आता उद्यापासून रोज ही खोली अशीच लखलखीत राहिली पाहिजे. मी येऊन बघेन रोज. हां, आता रखमाबाई, उद्या तुमच्या खोलीवर आम्ही हल्ला करणार. हां. दारात उभ्या असलेल्या रखमाबाईंनी म्हटले, पर बाई, तुम्ही यायच्या अगोदरच मी खोली व्यवस्थित करून ठेवीन. आता बघितलं ना मी तुम्ही कसं कसं केलं ते. वाह, एवढं केल्यावर मग काय हवं हो. आता कुणाच्या चाळीला इनाम मिळते ते बघूया. पलीकडच्याही काही खोल्यातून अशीच साफसुफी चाललेली वृंदाला दिसली. त्यांच्या कामात व्यत्यय येऊ नये म्हणून काशीताई तशाच मागे फिरल्या. वृंदाला त्यांनी म्हटले, इथल्या कामाची ही पहिली पायरी. ही पायरी पूर्ण झाली म्हणजे घरे स्वच्छ झाली की दुसरी पायरी, शरीराची स्वच्छता शिकविली जाईल. त्यानंतर मग साक्षरता वर्ग सुरू होईल. साक्षरता वर्गात धार्मिक शिक्षणाला दादा विशेष प्राधान्य देतात. तू मघाशी म्हणालीस ना, त्याप्रमाणे आध्यात्मिक बैठक बनविणारे शिक्षण देण्याकडे त्यांचे जास्त लक्ष असते. आजची आधुनिक शिक्षण पद्धती त्यांना फार सदोष वाटते. वृंदाला हे कल्याण मंदिर फार आवडले. इथल्या कामाची पद्धत तिला पसंत पडली. एका नवीन उत्साहाने आणि आंतरिक समाधानाने तिचे मन उमलले होते.
आजचा हा भाग इथेच संपला. आज मी वाचलेला वृंदा या कादंबरीचा चौदावा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात आधी ऐकायला मिळतील. आणि हो, कमेंटमध्ये जाऊन हाईप करायला सुद्धा अजिबात विसरू नका. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या पंधराव्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.